लोक मला बोलत असतात काय नुसतं गावाला, तर तुम्हीच बघा मित्रांनो काय आहे गावाला.
बाबो, या केवढा मोठा साप आहे हिरीमध्ये, काळा काळा आहे डायरेक्ट. आणि हे का हिरोळा इकडं आयला बो खतरनाक डायरेक्ट. केवढा साप आहे मित्रांनो, नक्की सांगा आम्हाला बरं का, पुढे व्हिडिओमध्ये बघा.
समीर डगळे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकन्स दाबायला विसरू.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या समीर डगळे ब्लॉगवरती मित्रांनो. तर मित्रांनो, सकाळी उठल्या उठल्या गावाला आल्यावरती नेहमीप्रमाणे आमचं काम म्हणजे टाकीवर जायचं आणि पाणी घेऊन यायचं. मम्मी चालले पुढे, रॉकीने सुद्धा घेतलाय हंडा, मी पण घेतलाय हंडा. तर जाऊया. मस्त बघा नजारा बघा मित्रांनो, किती भारी आहे. भात पण आलाय, एकीकडे पाऊस पडतोय आणि नजारा घ्या. लोक मला बोलत असतात काय नुसतं गावाला, तर तुम्हीच बघा मित्रांनो काय आहे गावाला. सह्याद्रीत आमचं गाव. वरती नजारा तर बघा, स्काय बघा, स्काय ते भारी. आणि टाकीच्या बाजूला बघा दीपक भाऊचं नवीन घर, बंगलो बाई बंगलो. तर जाऊया, पाणी भरूया. नीट धर रे पाईप, नीट धर.
इकडं आई आलते आमची हंडाने या कालून घराकून. या पा केवढा भारी नजारा. आणि तिकडं तुम्हाला दिसत आहे का ते पिवळा पिवळा, त्याचाच त्या पिवळा पिवळा भात आलाय आमचा. तर आलाय कापाय, पण या पावसानं जाम रोग लावून धरलाय बघा. पाऊस पडत सुटला तर कापता येईना, कापला तर जायचा भिजू नका.
तर चला मित्रांनो, मी घेतलाय हंडा, चालू आता मी. जड झालं रे बाबा, लय दिवसातून आलोय, असं काम करायला लागत आहे बाबा. काय सांगू तुम्हाला, गावाला आलं का आम्हाला असं काम करायच लागतं, पर्याय नाही आहे मित्रांनो. बघा तर चाललो आहे मित्रांनो मी हंडा घेऊन, बघू शकता. सकाळची रोजची आमची कामं आहेत ती गावी आल्यावरती, कारण की आपल्याला पाणी वापरायला लागतं, तर मग पाणी पण आणायला पाहिजे. आमच्या रॉकी पारुशाला पण कामाला लावला आहे. चाललाय घेऊन हंडा, चाललाय बघा कसा. Bob the builder. तर मित्रांनो आपण चाललोय सिद्धी आणि आक्याकडं. ते सकाळी उठून गुरं घेऊन गेले चारायला. तर कुठं दाखवतो तुम्हाला पा, इकडं इकडं वर डोंगराला दिसत आहे का? तेव्हा काय दिसत, तिकडं जायचं होतं आपल्याला. आपण केवढ्या लांब आहे अजून. तर आपण आता तिकडं जाणार आहे, त्यांच्याकडे जाऊ जरा, बघू काय करी सुटल्यात त्या. आणि नजारा बघा ना मित्रांनो, एकच नंबर. मित्रांनो नजारा बघा ना कसा एकदम खतरनाक आहे. आपण चाललो आता या गवतातून आणि हे बघा ना किती मस्त आहे. झोपलं मित्रांनो, काल पाऊस पडला ना, हे पावसामुळं पूर्ण गवत झोपलं गेलेलं आहे. ऊन आलं का परत हे होईल सरळ. गावाला यायला म्हणजे ना मित्रांनो खरंच खूप भारी वाटतं गावाला आल्यावरती. असं मस्त नजारा आपल्याला बघायला भेटतो. आता आकेन ते वर बसल्यात, त्यांचा आवाज येत आहे, तिकडं जाऊ आता. आला तिथं दोघं जण मोबाईल घेऊन आलात वाटत आहे, मोबाईल बघून सुटलं. हे बघा बसले इथं, हे वर बसलाय. काय झाला तुमचा? हा, काय चालाय?
<laughs>
गार वाजवायलाय. इकडे येऊन तुम पप्पा नेट वापरी सुटलं तुम्ही. मित्रांनो, नजारा बघा इकडं, डोंगर दऱ्या मस्त दिसतंय. आणि इकडं गुरं चारायला आलेत आणि इकडं आपले नानांची गुरं आके आणि शिदे घेऊन आलाय. मस्त वारा पण सुटला इथं.
तर मित्रांनो, ह्या पा इकडं पुढं दिसत का, ह्या कुठला भाग आहे पुढचा डोंगराचा काही मला सांगता येईना आता, आठवना मला. पण नायडाक इकडून ढगडाड्या खाली उतरलं पाडा कसं डोंगरावर. हे सकाळ सकाळचा डायरेक्ट 8 वाजताचा नजारा आहे ह्या, एकदम ढग खाली आलत आणि असं वाटायचं नुसता कापूस असा फेकलाय कोणाच्या डोंगरावर. एकदम भारी नजारा आहे. आता ह्या गावाला म्हटलं ना, मला ह्याच लय आवडत आहे, म्हणून मी नुसतं गावाला हिंडत राहतोय. तुम्ही नुसतं गावाला हिंडत आहेत का नाही? तुमच्या गावात असा ढग उतरत आहे का खाली? तर नक्की सांगा बरं का मला कमेंट करून.
मी काय एवढी फिरत फिरत आले तिकडून.
आता आम्हाला रस्ता नाही माहित होता, इकडं मस्त गावात फिरत आलो.
साप निघतात आज.
चला, आक्यांशी निघालाय गुरा घेऊन. तर आता आम्ही निघालो. तुम्ही नजारा बघितला असेल किती मस्त आहे गावाकडचं. आता आम्हाला जायचं तिकडं समोर, तुम्हाला दाखवतो बा, इकडं जायचे. ह्या इथं आपला घर आहे, तिथं जायचे. तर आपण जाऊया सिद्धे नाक्या संग. तर चला आता आपण जाऊया घरी, बघूया अजून काय घडतंय आज दिवसभरात. तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो मी ब्लॉगमध्ये. आणि आपण नंतर जाणार आहे मामाच्या घरी, तिकडे पण तुम्हाला दाखवल काय घडतंय तिकडे.
काढ, झूम कर, दाखव.
पुढे
समोर त्या.
आधी जा ना माझ्या कधी.
तर दिसला.
तर मित्रांनो, साप बघा इथं विहिरीमध्ये केवढा मोठा आहे. या आपला हिरोळ आहे बघा कसा चाललाय. एक डेंजर ना, वर चढू सुटला बघा. अजून एक इथं हे बघा पाण्यावर, हा कुठले काय माहीत, दोन्ही साप. आता नावा नाही माहीत आपल्याला बुवा, तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून सांगा बरं का मला कुठला कुठला साप आहे ते. तर बघ तिकडे वर निघाला.
तो तो नागच वाटत सुटलाय मला. आणि हा हिरोळा वाटत आहे, पाण्यातला हिरोळा. तो बघा गेला तिकडे वर दगडाना फार आतमध्ये. आणि एक बसलाय पाणी डोकं काढून. हा गेला इकडं.
पुढे राहिलं.
ह्या इथं आहे बघ काहीतरी बेडूक ना. आणि बेडूक बघा केवढा मोठा आहे मित्रांनो. बेडूक बघा, बेडूक. बेडूक खाने के लिए सब इधर पानी में आता रहता है. तो तर गायबच झाला इकडून. आणि हे त्या दगडावर बसेले. गावाला आलं तर या सगळ्या गोष्टींपासून सावध राहावं लागतं, बस एवढंच आहे, आता बाकी काही नाही आहे. आणि आता आम्ही निघालो घरी, तर चला भेटूया, तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो अजून काय होतंय ते. तर मित्रांनो आपल्याला भूक लागली होती, मग आपण आलोय आता भेळ खायला. तर बघा आपण आलोय इकडे दादांचा भेळ खायला.
मग लय ना म्हशी भेटत.
आपले आले भेळ मस्त, दाखव रे रॉकी भाई. लस्सी पिल्यानंतर भूक लागली म्हणून आलो भेळ खायला. तर मित्रांनो गावी आल्यावरती अशा आपल्या गाय गुरांच्या ट्रॅफिकचा आनंद घेतला का नाही तुम्ही तुमच्या गाडीतून, नक्की सांगा. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय मम्मीची Bhau beej करायला शेताव मामाच्या इकडे. डोंगर बघा मित्रांनो केवढा भारी आहे. हे दुसऱ्या मामानं भात्या कापाय चालू केला बघा. मित्रांनो मी टी शर्ट चेंज केला आहे तर तुमच्यासाठी. आता मशाल एकच टी शर्ट तुम्ही ब्लॉक काढीत राहतो, कारण की गावाला आलो मी कपडे चेंज नाही करीत. एक कपडा 2 ते 3 दिवस वापरायचा, टेन्शनच नाही धुवायचं, मग घाम येत नाही, वास येत नाही. फक्त झटकीत राहायचा, फक्त धूळ बसले बस, एवढाच आहे. मित्रांनो भात बघा किती मस्त आला इकडं. हा पण लवकरच कापायला येईल. मामाचं घर किती मस्त आहे, डोंगराच्या खालीच असं वाटतंय ना, मग डोंगर लांब आहे, घरीकडे मस्त व्ह्यू आहे, बघू शकता किती भारी आहे. आम्ही चाललो तिथेच चाललोय, दाखवतो तुम्हाला मस्त. बघा
डायरेक्ट मामाच्या घरात टेन्शनच नाही पाण्याला.
मग पाण्याला टेन्शन नाही मित्रांनो. हे बघा गँग
डायरेक्ट मामाच्या घरात पायपिंग डायरेक्ट तिथून इथं. हा? हा, कोण काय कोण करीत?
गँग बघा
कोण नाही बघितली, कोण करीत? काय गरज नाही.
किती मस्त घर आहे मित्रांनो.
भावताय नाही शाळे आता. हा? कोण नाही करीत, कोण काय नाही करीत. हा? तरी कोण करतात रे?
काय चाललं रे तुम्हाला?
पास कर जर.
उलटा उलटा हा म्हणजे
हा.
फोटो काढलाय. हा, फोटो काढायचा हा जरा.
मामा दिसला पाहिजे का नाही?
अरे हे इकडे नवरी गेली पळून रे.
नाही, व्हिडिओ चालू कर तू.
अरे बस मध्ये नवरी कुठे पळाली? अरे ते याला दिलं का नाही
हो बोले.
ए थांबा बरं का, आता मी ब्रॉडकास्ट करणार आहे, फोटो काढू नका, थांबा.
अरे तुझी व्हिडिओ काढायची होती आम्हाला.
व्हिडिओ चालू आहे.
पण काय फोटो काढतोय, व्हिडिओ काढतोय.
व्हिडिओ फोटो काढायचा सगळा सगळा आहे.
त्याचा पण हे बघ.
हा ठीक आहे.
नको रे समीर. नको, ते नको मला. काकाला पाठव. हा काय पण मला काही हे दिलं नाही.
गाईस, बकरू बघा, बकरू
अरे तिथं
किती भारी आहे.
अरे मग टाका ना, झालं म्हणजे झालं म्हणजे.
जाऊ दे आता, चल हळद आहे ना.
बघा मित्रांनो कसं खेळतोय बकरू रॉकी सोबत.
होईल हळूहळू काही. आमचा प्लास्टर राहिलाय घराचा. येत आहे का?
बकरू ब्रेकफास्ट
तू कधी आली?
मी काल आले होते आणि आता यायला मला एवढा उशीर झाला, 5 वाजले, आम्हाला 5:30 झाले.
पाव आहे, बुर्जी पाव, नॉनव्हेज गावठी स्टाईल चिकन आहे,
मग वरच्या आपण गेलो, मग त्याला आपण
कुठं?
चिकन बिर्याणी.
आलो तसं.
इकडं आलतो आम्ही मामाकडे.
त्याला काय नाही होत,
इकडं मामा डाक माशाचा बेत केलता, मला माशाचा बेत.
त्याला काय नाही होत, हे तसे होते मामा बघ.
तुला काय तो घेऊन जाय.
हा मी ठरणार गावाला भेटत नाही आहे ना,
हा, मग
हा गावाला भेटत
शेवटचा आता पाऊस पडलाय म्हणून.
पहिल्यापासून नाही, पण आले गावाला तर आपला घर आहे आपण.
बीबी बकरू आहे गाईस, बघा बकरू कसा आहे छोटा मस्त एकदम.
आम्ही सकाळ झाले, आम्ही रात्री जर आले ना, कसं गं पिशवी एवढी मोठी
इकडं वरे वाला बकरू. हा देखो रॉकी हात लगा तो मोत गया.
पिशवी आहे ना, काय लय नाही काय केलं, जाताना मध्ये घेऊन
तर मित्रांनो चला मग आपण आता जाणार आहे घरी.
हा ते खवले आणि मग त्याचा रस्सा पण बनवला होता आणि.